साक्री PSI Mahesh Gaytad यांची उचलबांगडी, पत्रकार समन्वय समितीचं यश. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजच्या बातमीच्या पाठपुराव्याला यश. साक्री शहरात गेल्या आठवड्याभरात साक्री पोलीस स्टेशन इथं कायद्याच्या नावाखाली दादागिरी करणाऱ्या तसेच दिव्यांग पत्रकार शैलेश गादेकर यांना शिवीगाळ करून निकृष्टपणे जनतेशी वागणारा मुजोर अधिकारी PSI Mahesh Gaytad यांच्या विरोधात गेल्या दिवसापासून जाहीर निषेध करत DYSP यांना महेश गायतड विरोधात निवेदन दिलं होतं. तसेच धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाकडून पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना तक्रार निवेदन दिलं होतं. खासदार गोवाल पाडवी यांना देखील साक्री पत्रकार समन्वयक समितीद्वारे निवेदन देण्यात आलं होतं. पालकमंत्री जयकुमारजी रावल यांना साक्री तालुका पत्रकार समन्वयक समितीद्वारे निवेदन देण्यात येऊन पालक यांनी तात्काळ दखल घेत धुळे पोलीस अधीक्षक यांना पत्रकार समितीबद्दल तक्रार केली. परंतु साक्री आमदार यांनी पत्रकारांची दखल न घेतल्यामुळे यावेळी समितीद्वारे आमदार विरोधात निषेध यावेळी करण्यात आला. तसेच साक्री तालुका पत्रकार समन्वयक समितीनं मुजोर PSI Gaytad विरोधात मंगळवारी उपोषणात बसून तीव्र आंदोलन करण्याचं निवेदन देऊन उपोषणास बसणार होते. या घटनेची दखल घेता कायद्याच्या नावाखाली दादागिरी करणाऱ्या PSI Mahesh Gaytad यांची तक्रार लक्षात घेता तात्काळ इतरत्र ठिकाणी पदस्थापना करण्यात आली. या घटनेची माहिती पोलीस निरीक्षक यांनी दिली असल्यामुळे बदलीचे अधिकृत SP साहेबांची ऑर्डर साक्री तहसीलदार साहेबराव सोनवणे अधिकारी यांच्यासमोर सादर करून महेश गायतड यांची बदली करून तुमची मागणी पूर्ण झाली आहे. यामुळे साक्री तालुका पत्रकार समन्वयक समितीने उपोषणास तुर्तास स्थगिती देण्यात आली आहे. दिव्यांग पत्रकार यांच्या लिंगावर शिवीगाळ करण्यात आल्यामुळे PSI Mahesh Gaytad यांच्या विरोधात दिव्यांग ॲट्रॉसिटी दाखल करावी अशी मागणी करण्यात आली आहे. जर तर महेश गायतड यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला नाही तर पुन्हा तात्काळ स्थगिती केलेलं उपोषण सुरू करून आंदोलन करू असं यावेळी सांगण्यात आलं आहे. आंदोलनात भाग घेणाऱ्या व पाठिंबा देणाऱ्या मनसे नेते धीरज देसले यांच्यावरती खोटी झालेली ॲट्रॉसिटी काढून घेण्यात यावी, साक्री बीट अंमलदार पोलीस रायते यांना दुसरी बीट देण्यात यावी अशी मागणी यावेळी पोलीस निरीक्षक यांच्याकडे करण्यात आली. असं कोणी पुन्हा कायद्याच्या नावाखाली दादागिरी, लूटमार करणारे अधिकारी निकृष्ट दर्जाची वागणूक पत्रकार व जनतेशी वागतील तर पुन्हा यापेक्षा तीव्र पद्धतीनं आंदोलन करू असा इशारा यावेळी पत्रकार समन्वय समितीद्वारे देण्यात आला. यावेळी पत्रकार समितीच्या मागणीला यश मिळाल्याबद्दल समन्वयक समितीनं दिव्यांग पत्रकार बांधवांच्या लढाईला यश मिळाल्याबद्दल सत्य परेशान है मगर पराजित नाही असं सिद्ध केलं. यावेळी साक्री शहरात दादागिरी नहीं चलेगी नहीं चलेगी, कायद्याच्या नावाखाली अधिकाराचा निषेध असो, पत्रकार एकजुटीचा विजय असो अशी घोषणा देत फटाके फोडून एकमेकांना पेढे खाऊ घालून आनंद साजरा करण्यात आला. यावेळी साक्री तालुका समन्वय समितीचे प्राध्यापक नरेंद्र तोरवणे, विजय भोसले, आबासाहेब सोनवणे, महेंद्र चंदेल, जगदीश शिंदे, शैलेश गादेकर, उमाकांत अहिरराव, रतनलाल सोनवणे, सकपाल मोरे, जितेंद्र जगदाळे, तुषार ढोले, चंद्रशेखर अहिरराव, अनिल बागुल, शरद चव्हाण तसेच साक्री तालुक्यातील सर्व पत्रकार समन्वयक समिती बांधव यावेळी उपस्थित होते.
प्रहार संघटना, धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघ धुळे आणि मानव अधिकार संघटना पिंपळनेर यांच्या संयुक्त विक्षणिक उपोषणाची नोटीस देण्यात आलेली होती. आपल्याला सर्व घटनाक्रम माहीत आहे की या ठिकाणी असलेले फौजदार महेश गायतड साहेब यांनी आमचे पत्रकार मित्र शैलेश गादेकर, उमाकांतजी अहिरराव शरद चव्हाण आणि GT Mohite बापू यांच्याशी गैरवर्तन केलेलं होतं. या गैरवर्तनाच्या संदर्भात आम्ही DYSP साहेबांना निवेदन दिलेलं होतं. DYSP साहेबांनी चौकशी करून त्यांचा अहवाल पाठवलेला होता. 19 डिसेंबर 2025 रोजी आम्ही तहसीलदार साहेब यांना आम्ही आज 23 तारखेला 11 ते 5च्या दरम्यान लाक्षणिक उपोषण करणार आहोत अशी नोटीस दिलेली होती. 21 डिसेंबर 25ला या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयकुमारजी रावल सर यांना पत्रकार संघाचं शिष्टमंडळ साक्री शासकीय विश्रामगृहात भेटलं. त्यांनी पत्रकारांसमवेत बैठक घेतली आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांना या संदर्भामध्ये लक्ष घालून संबंधित महेशजी गायतड यांच्यावर कारवाई करण्याची सूचना केली. DYSP साहेब, तहसीलदार साहेब, तिथले पोलीस निरीक्षक यांच्याशी आम्ही सतत संपर्कात होतो. काल 22 डिसेंबर 2025 रोजी या ठिकाणचे जे पोलीस अधिकारी आहेत, त्याच्यामध्ये बागुल साहेब आहेत, रौंदळ साहेब आहेत, यांनी सर्व पत्रकारांची बैठक घेऊन झालेल्या प्रकाराबद्दल थोडंसं दोन दोन पावलं मागे जाऊया अशी भूमिका घेतली. मात्र त्या बैठकीला स्वतः गायतड साहेब हजर नसल्याने त्या चर्चेतून फारसा मार्ग न निघता आम्ही आमचं उपोषण चालू ठेवणार आहोत असे सांगून त्या ठिकाणी निघून आलो. संध्याकाळी 22 डिसेंबर 25ला आम्हाला या ठिकाणचे पोलीस निरीक्षक वळवी साहेब यांनी बोलवलं आणि त्यांनी सांगितलं की उद्याचं लाक्षणिक उपोषण तुम्ही कृपा करून स्थगित करा. पोलीस आणि पत्रकार यांचे संबंध चांगले असले पाहिजे या मताचे आम्ही आहोत, परंतु झालेला प्रकार चुकीचा आहे आणि म्हणून आम्ही हे लाक्षणिक उपोषण करणारच. तुम्हाला चर्चा करायची असेल उपोषण सुरू होण्या अगोदर तर आपण तहसीलदार कचेरीत या आणि ठोस निर्णय घेऊन या, तर आम्ही हे उपोषण स्थगित करू. त्याप्रमाणे साक्री तालुक्याच्या सर्व जनतेला आम्ही सांगू इच्छितो की हेमंत, साक्री तालुक्यातील सर्व जनतेला मी सांगू इच्छितो की फौजदार महेश गायतड यांची पत्रकारांच्या आणि विविध संघटनेच्या एकजुटीमुळे साक्री तालुक्यातील जनतेच्या आम्हाला भरभक्कम असलेल्या पाठिंब्यामुळं आझादनगर देवपूर धुळ्याला बदली करण्यात आलेली आहे आणि ते 1-2 दिवसात मुक्त होणार आहे. यापूर्वी पत्रकारांनी या ठिकाणी असलेला चांगला अधिकारी PT Patil त्यांच्या बाजूने आंदोलन केलं. त्यानंतर पिंपळनेरला मंगलसिंग सोलंकी साहेब आले, त्यांनी दादागिरी केली, त्यांच्या विरोधात आपण आंदोलन केलं, आपणही त्या आंदोलनात यशस्वी झालो आणि आज तिसऱ्या वेळेला आपल्याला फौजदार महेशजी गायतड यांच्या विरोधात आंदोलन करावं लागलं. त्याचीतही आपण विजयी झालो, पण विजयाने हुरळून जाणारे आणि पराभवाने खचून जाणारे आम्ही नाहीत.
या विजयामुळे आम्हाला खूप आनंद झालेला आहे, अशातला अजिबात भाग नाही. अजून आंदोलन आम्ही स्थगित केलेलं आहे, आंदोलन रद्द केलेलं नाही. आमचे सर्व जे काही पत्रकार मित्र आहे त्यांची मागणी आहे की या गायतड साहेबांवर दिव्यांग ॲक्ट अन्वये गुन्हा दाखल झाला पाहिजे. आजच्याही मीटिंगमध्ये आम्ही ते सांगितलेलं आहे. दुसरी मागणी आमची आहे की आमच्या या आंदोलनामध्ये मनसेचे धीरज भैया देसले यांनी सक्रियपणाने भागीदारी नोंदवली म्हणून त्यांच्यावर खोटा ॲट्रॉसिटीचा गुन्हा या ठिकाणी दाखल झालेला आहे, तो सुद्धा मागे घेतला गेला पाहिजे. तिसरी मागणी आमची अशी आहे, साक्री टाऊनचे जे कोणी रायते नाना आहेत त्यांच्याकडून साक्री टाऊन सुद्धा काढून घेण्यात यावा. अशा तऱ्हेच्या मागण्यांसाठी हे पुढचं आंदोलन पुन्हा सुरूच राहणार आहे. आम्हाला कुणालाही दुखवायचं काही कारण नाही, परंतु पत्रकारांना कोणी कारण नसताना त्रास देत असेल तर ते आम्ही सहन करणार नाही. हम किसी को छेड़ते नहीं, लेकिन जिसने हमको छेड़ा उसको हम छोड़ते नहीं. हा या तालुक्यातील पत्रकारांचा इतिहास आहे. पत्रकारांच्या आंदोलनामध्ये ज्या ज्या लोकप्रतिनिधींनी आमची दखल घेतली त्यांचे आम्ही आभार मानतो. ज्यांनी दखल घेतली नाही लोकप्रतिनिधींनी त्यांचे आम्ही विशेष आभार मानतो, कारण पुढे काळ येणारच आहे. यापुढे पत्रकारांनी सगळ्यांनी आपली जी एकजूट दाखवली ती पुढेही दाखवावी. तसंच पोलिसांशी आमचं, फौजदारांशी असेल, अधिकाऱ्यांशी असेल, आमचं युद्ध नाही. आमची त्यांची जी प्रवृत्ती आहे त्या प्रवृत्तीच्या विरोधातली लढाई आहे. साक्री शहरातील काही व्यापाऱ्यांना सुद्धा त्रास झालेला आहे. त्या व्यापाऱ्यांच्या ठोस तक्रारी आमच्याकडे आहेत. त्या तक्रारींचा सुद्धा पूर्णपणाने निपटारा आम्ही करणार आहोत. या देशामध्ये संविधानानं चालणारी लोकशाही आहे. या ठिकाणी ठोकशाही कुठल्याही प्रकारे चालणार नाही. आणि म्हणून महेशजी गायकवाड यांच्या नवीन प्रवासाला आम्ही शुभेच्छा देतो आणि मागच्या अनुभवावरून त्यांनी त्या ठिकाणी जनतेशी चांगल्या पद्धतीने वागावं असा त्यांना सल्लाही देतो. धन्यवाद.
सदर प्रकरणी जी काही घटना झालेली आहे त्या घटनेबद्दल SP office through माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी साक्री यांच्याकडे पदभार होता आणि आता सध्याचे होम DYSP Jadhav साहेब यांनी त्या प्रकरणाची चौकशी सुरू आहे सध्या पण. तूर्तास महेश घायतड आहेत PSI यांना यांची बदली मागणीनुसार या ठिकाणी करण्यात आलेली आहे आझादनगर पोलीस स्टेशनला. पुढची जी चौकशी आहे ती सुरू आहे. चौकशीवरती जे काय होईल वरिष्ठ पातळीवर निर्णय हा घेण्यात येतील. आमचं असं पत्रकार बंधूंना निवेदन आहे, विनंती आहे की त्यांनी त्यांचं जे आंदोलन सुरू केलं आहे ते त्यांनी स्थगित करावं आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं.
एकूणच आपण बघितलं तर जे दिव्यांग व्यक्तींवर जो काही त्याच्या शरीरावर जो काही हे केलेलं आहे त्या संदर्भात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात यावा ही देखील मागणी केलेली आहे. त्या संदर्भात काय सांगा?
चौकशी सुरू आहे. चौकशीनंतर जे होईल ते आपल्याला कळवण्यात येईल.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूज प्रतिनिधी रतनलाल सोनवणे, साक्री.